Angad च्या येण्याने सावी धैर्यच्या आयुष्यात येणार नवीन वादळ. Angad आणि सावीला एकत्र पाहून धैर्यचा होतोय जळफळाट. julali gaath ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे सावीला भेटण्यासाठी एक व्यक्ती येतो, तो त्याची ओळख सावीला करून देतो. सावीला म्हणतो की मी Angad निमकर, भाऊंचा विद्यार्थी, मला तुमच्या मदतीची गरज आहे. आणि सावी सुद्धा त्याला मदत करायला तयार होते. Angad सावीकडे हात पुढे करतो हात मिळवण्यासाठी. सावी सुद्धा त्याचा हात आपल्या हातात घेते आणि हे सगळं बघून धैर्य मात्र जळताना दिसतोय, त्याचा जळफळाट होताना दिसतोय. धैर्यला खूप राग येतोय. दुसरीकडे बघायला मिळतंय की Angad कपटी स्माईल सावीला देताना दिसतोय आणि इथेच दामिनी आणि तिचा मुलगा हसताना दिसत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आता हे Angad नावाचं वादळ सावी धैर्याच्या आयुष्यात कसं नवीन वादळ आणते ते आता बघायचंच आहे. तर सध्या तरी बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Angad च्या येण्याने धैर्याला त्याच्या प्रेमाची जाणीव होणार का, आणि दुसरीकडे Angad नावाचं हे वादळ त्यांच्या आयुष्यात नवीन काय संकट घेऊन येतंय, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.